नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्व दर्शकांचं स्वागत. आपला व्हिडिओ आहे शेती या विषयावर. शेती हा विषयच एवढा प्रगाढ आहे की बा यामध्ये पूर्ण ज्ञान मला प्राप्त झालं. जसं शिक्षण हे कितीही शिकलं तरी अपुरं आहे, तसं शेती हे कितीही म्हणते की मी हुशार आहो, तो याच्यात अपुराच राहते. कारण शेती हे निसर्गावर अवलंबून आहे. निसर्गाने जर साथ दिली तर तो शेतकरी हुशार, मग त्याचे प्रयोग जर सक्सेस झाले तर तो शेतकरी हुशार. पण आता अनेक प्रकारचे यूट्यूबर आणि शास्त्रोक्त पद्धतीने शेती करायला लावणारे विद्वान हे शेतकऱ्याला सल्ला देतात. अमृत पॅटर्न निघालं, 2 वर्ष चाललं, अमृत पॅटर्नचं झालं काय तुम्ही पाहिलं. असे अनेक प्रायोगिक शेतकरी झाले, पण शेवटी यावं लागते ते अनुभवातून जे शेती चालू आहे त्यावरच. जुन्या काळात खटले होते, शेती जास्त होती, त्यामुळे प्रामुख्याने शेती हे ट्रॅक्टरनं मारत नव्हते. जोड्या, घोड्या, गाई, म्हशी ह्या सर्व राहत होत्या, त्यामुळे ते शेतीला ते शेणखत मुबलक राहत होतो. पण आज शेणखताचे भाव एक ट्राली हे 4000 रुपयात पडते. आणि इथे यूट्यूबवर लोक सांगतात की पेरणी करताना पहिल्यांदा नांगरणी करावी, नांगरणीनंतर त्याला पाणी द्यावं, ते पाणी दिल्यानंतर त्यावर ओखरणी करावी, ओखरणीच्या 3 पाळ्या कराव्या, त्यानंतर त्यामध्ये एकरी 5 ट्राली खत टाकावं, त्यानंतर त्याला सरा पाळाव्या, ओरंब्यावर शेती पेरावी, त्याला इतके निंदन द्यावे, त्याला इतकं खत द्यावं, त्याला हा फवारा मारावा. हे यलपाळत सांगणं सोपं आहे. मग जेव्हा शेतीत शेतकरी घाम गाळतो तेव्हा त्याला माहीत पडते. शेती जर तुम्ही आता नांगरटी म्हणजे 1000 रुपये एकर, त्याला 5 कोळपण्या म्हणजे जवळजवळ 500 रुपये एकराचे 5 कोळपण्या, त्याला निंदन द्यावं, त्याला खत द्यावं, त्याला ड्रीप मारावी, ह्या गोष्टी म्हणणं सोपे आहे ऑफिसमध्ये बसून. पण जेव्हा तुम्ही शेतीवर असाल, 5 ट्राल्या खत म्हणजे केवढ्याचं होते, 5 ट्राल्या खत दिल्यानंतर त्याला किती निंदन द्यावं लागतात. समजा जर झडी असली तर ते पिकही कामात पडत नाही.
रांगोळी पद्धतीने खत द्यावं. अबे, रांगोळी पद्धतीने खत द्यायचा एका बाईचा रोज आहे 400 रुपये, तसंच ते 300 ते 400 रुपये पोतं डोबून होते. रांगोळीने खत द्यावं. रांगोळीने खत देण्याचा किती रुपये लागतात? त्यावर माती टाकावी. हे बोलणं सोपं आहे, पण जेव्हा शेतीत शेतकरी काम करतो किंवा मजूर सांगतो, तेव्हा शेवटून त्याच्या हातात पैसे किती आले याचा विचार करावा लागतो. हा विचार न करता जर शेती केली तर शेतकरी हा डुबल्याशिवाय राहत नाही. कारण 1988 ते 2002पर्यंत शेतकऱ्याची शेतीची भाव कमी होते. एका लग्नाला शेती 4 एकर विका लागत होती, कारण शेतीचे भाव हे 6,000 ते 10,000 होते. पण लग्नाला खर्च 1 लाख रुपये फक्त हुंडा देऊन वर तर 50,000 लावा लागत होते. पण आज परिस्थिती बदलली. शेतकऱ्याने मुली जर लग्नाला आली तर 1 एकर विकलं, त्याची गाडी होते, ट्रॅक्टर होते, घोडे होते आणि लग्नही होते. शेती जर एवढी पुरली असती तर सर्वजण हे शेतीच पाहिले असते, उद्योगधंदे बंद पडले असते. आज शेतकऱ्याच्या जीवावर कोरोना काळात सुद्धा हा भारत जगला. उद्योगधंदे हे शेतीविषयी बंद पडले नाहीत, पण शेतकरी त्यामधून तरला नाही. शेतीवर सर्व डिपेंड आहे, पण शेतकऱ्याला कोणी साथ देत नाही. म्हणून म्हणतो की शेती करताना नवीन पोरांनी जी पद्धत आपल्या बापदादांनी अवलंबली त्यामुळे थोडीशी प्रायोगिक सुधारणा करून तशी शेती करावी. हे 5 टाल्या खत आणि 10 टाल्या रासायनिक खते, एवढी कुरपणी, एवढी हे, याच्यात काही तथ्य नाही. हे ऑफिसमध्ये बसून फक्त सांगता येतंय. इथं जेव्हा शेतकरी येतोय तेव्हा त्याचं त्याला माहीत. माझं असं म्हणणं आहे, जे सांगतात की एवढं उत्पन्न व्हायलाच पाहिजे, या औषधानं एवढा फरक पडते, तू ये, एकरी 20 क्विंटल कसं काय, 20 आणि 25 क्विंटल कसं काय उत्पन्न होते, त्याच्यातलं 10 तू घे, 10 आम्हाला दे आणि ये तू चांगली गाण मार, तिथं पैसा आम्ही लावतो. अशा लोकांनी शेतकऱ्याला म्हणू नये, हेच माझी विनंती. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्याकरता गन्ना का फन्ना YouTube channel like, subscribe, share करण्यास विसरू नका. व्हिडिओ पटल्यास त्यावर कमेंट्स उलट द्या, सुलट द्या, त्याबद्दल माझं म्हणणं नाही. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे, दरेबोल. धन्यवाद.